News Maharashtra K nine, आवाज जनतेचा. येरवडा येथे वस्तू आणि सेवा कर भवन नूतन प्रशासकीय इमारतीचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते कोनशिलेचे अनावरण करून उद्घाटन करण्यात आले. यावेळी आमदार सुनील टिंगरे, राज्य कर आयुक्त आशिष शर्मा, जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे, विशेष राज्य कर आयुक्त अभय महाजन, महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचे सहव्यवस्थापकीय संचालक राजेश पाटील, सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता अतुल चव्हाण, अप्पर राज्य कर आयुक्त धनंजय आखाडे, उमाकांत बिराजदार आदी उपस्थित होते. उद्घाटनानंतर उपमुख्यमंत्री श्री पवार यांनी इमारतीतील दालनांची पाहणी केली. मुख्य अभियंता अतुल चव्हाण आणि वास्तुविशारद यांनी इमारतीतील सुविधांची श्री पवार यांना माहिती दिली. उपमुख्यमंत्र्यांनी यावेळी इमारतीतील फर्निचर, दरवाजे, स्वच्छता आदींच्या अनुषंगाने सूचना दिल्या. याप्रसंगी पुणे विभागाचे राज्य कर सह आयुक्त प्रकाश पोटे, राजेंद्र अडसूळ, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता बप्पा बहिर आदी उपस्थित होते. नवीन विस्तारित प्रशासकीय इमारतीचे वैशिष्ट्य: ही इमारत तळमजला अधिक चार मजल्यांची असून इमारतीच्या संकल्पनानुसार अजून चार मजले वाढवता येऊ शकतील. इमारतीसाठी सदुसष्ट कोटी तेवीस लाख रुपये खर्च करण्यात आला आहे. एकूण विक्रीकर भवनाचे क्षेत्रफळ दोन लाख त्रेसष्ट हजार आठशे पंचवीस चौरस फूट असून जुन्या इमारतीचे एक लाख अडतीस हजार पाचशे शहाऐंशी चौरस फूट तर नवीन इमारतीचे क्षेत्रफळ एक लाख पंधरा हजार दोनशे चव्वेचाळीस चौरस फूट आहे. वापरण्यात आलेले क्षेत्रफळ पंधरा हजार चारशे बहात्तर चौरस फूट आहे. प्रकल्पात एकशे चोपन्न चारचाकी पार्किंग, चारशे दुचाकी पार्किंग व्यवस्थेचे दुमजली बेसमेंट बांधकाम, प्रशासकीय कार्यालयासाठी तळमजला अधिक चार मजले, अद्ययावत फर्निचरसह अधिकारी कर्मचारी यांची दालने, अधिकाऱ्यांसाठी एकशे साठ दालने, सहाशे कर्मचाऱ्यांची बसण्याची संख्या, सत्तर नागरिकांसाठी प्रशस्त अद्ययावत बैठक हॉल आणि दोन लहान बैठक हॉल, प्रत्येक मजल्यावर दीडशे अधिकारी कर्मचारी यांना बसण्यासाठी आसन व्यवस्था, तळमजल्यावर बारा हजार चौरस फुटाचा अभिलेख कक्ष, प्रशस्त अभ्यागत दालन आणि चार उद्यान अशी व्यवस्था आहे. विक्रीकर भवनाची सध्याची इमारत एकोणीसशे नव्याण्णव साली बांधण्यात आलेली आहे. जुलै दोन हजार अकरामध्ये झालेल्या विक्रीकर खात्याच्या पुनर्रचनेनुसार तसेच वस्तू आणि सेवा कर कायदा अंमलात येत असल्याने अधिकारी आणि कर्मचारी यांच्या संख्येमध्ये आणखी सुमारे तीस टक्के वाढ होणार असल्यामुळे उपमुख्यमंत्री श्री पवार यांनी सप्टेंबर दोन हजार अकरामध्ये या सध्याच्या प्रशासकीय इमारतीस लागून पूर्व बाजूस एक नवीन प्रशासकीय इमारत बांधकामाचा प्रस्ताव त्वरित सादर करण्याच्या सूचना दिल्या होत्या. प्रतिनिधी राजू ताटे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.